पेठ तालुक्यातील बेह डमाळ येथे भीषण अपघात. ट्रॅक्टर आणि टू व्हीलर यांचा भीषण अपघात झाला असून पेठ ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केल्यानंतर येथे एकही डॉक्टर उपस्थित नसल्यामुळे एकाचा जागीच मृत्यू तर तिघे जण नाशिक सिव्हिल हॉस्पिटलला पाठवण्यात आले आहेत. पेठ ग्रामीण रुग्णालय यांचे अतिदक्षता कारभारामुळे एकाचा मृत्यू झाल्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे.
पेठ तालुका सरकारी दवाखान्यामधून बोलत आहे. मला येऊन एक तास होऊन गेला इथं उपचार. मला एक तास होऊन नंतर पाऊण तासांनी उपचार चालू केला. डॉक्टरांना बोललो होतो, डॉक्टर अर्धे तासांनी एक तासांनी येईल असं बोलता बोलता एक तास होऊन गेला, आले नव्हते.
व्यक्ती संपून गेली तर.
म्हणून आमचं पेशंट इथं काय त्याचं पण काही नाही, अजून बोलले नाही काही. पण ते बोलते, आमचे जे घरवाले आहेत ते बोलते इथं आम डॉक्टरांना बोललो का चौकशी करा काय झालं काय नाही, ते पण नाही येऊ राहिले, का करू नाही राहिले. कारण घरचे सांगू राहिले का पेशंट आमचा इथं संपलेला आहे. पण तरी पण आम्ही इथं थांबलो आहे एवढे पेशंट घेऊन, तरी पण इथं कोणाची कोणी इथं हजर नाही आहे.
चार पेशंट झाले.
तरी मी एवढी विनंती करतो का याच्या पुढं असं कोणत्या दवाखान्यात होऊ नये. तर सगळ्यांना जेवढे आदिवासी बांधव आहेत माझे, जेवढे आदिवासींना माझी एवढीच विनंती आहे का, एवढी विनंती आहे का माझी जीवापासून एवढी कळवळ आहे का असं कुठं होऊ नये म्हणून बोलतो का उद्या सगळ्यांनी एक ठिकाणी जमा व्हायचं. सगळ्यांना एवढीच माझी विनंती आहे का असं कुठंच ग्रामीण भागात असं होऊ नये म्हणून मी एवढं बोलतो. एवढं कळवण्यात येते काय सगळे जेवढे आमचे ग्रुपचे आहेत सगळ्यांनी हजर व्हावे, जेवढे कळवण्यात येईल तेवढे लवकरात लवकर यावे, एवढी माझी विनंती आहे.
आदिवासी
आता आम्हाला येऊन एक तास झाला.
हां.
इथं आम्हाला येऊन एक तास झाला. इथं आमचे पेशंट एक तास पूर्वी आणलेला आहेत. आम्ही इथं उपचार चालू नाही केलं. बोलते का डॉक्टर एक तासाने येईल. सरकारी दवाखाना असून इथं डॉक्टरची उपस्थिती नाही झाली. त्याच्यात आमचा पेशंट एक गेला.
गेला.
व्हिडिओ कॉल तिकडे जाऊ. एक पेशंट आमचा इकडे पेशंटची काय उपचार नाही झाली. इथं जो नर्स आहे, जो कामगार आहे, त्यांनी जेवढा हे केला तो मध्ये आहे.
हा, कामगार आहे. हा.
ते काढ मच्छीचा व्हिडिओ काढ.
हे पहा.
हा. आणि घे इकडं.
ही व्यक्ती.
हा, घे, घे. इकडे घे आता. तरी पण इथं पेशंट जाताना इथं आम्ही ॲम्ब्युलन्स आम्ही फोन केली स्वतः नाशिक ढळवताना इथं, तरी पण कोणाची उपस्थिती नाही आहे इथं. नाही डॉक्टर नाही कोणी इथं, कोणीच नाही.
ए, ए, लावून ए, इकडे घालून घे, हे ते घालून घे.
एवढं काय? राहू दे, थांब, हे जाऊ. तरी पण इथं कोणी नाही आहे.
नाही, घेतो.
तर सगळ्यांना सांगतो का याच्या पुढं असं व्हायला नको, तर असं सगळ्यांनी हजर व्हावा, एवढीच माझी विनंती आहे बस.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.